नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर बारा हजार पंधरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली एकशे चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली शंभर क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बारा हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेले पाचशे क्विंटल, जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.